जळगाव तालुक्यातील महा ई सेवा केंद्र तसेच सी एस सी केंद्र चालक मालक यांनी एक दिवस संप काल दिनांक नऊ जुलै रोजी संघटनेचे अध्यक्ष दीपक म्हसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वानुमते करण्यात आलाय. यावेळी उपविभागीय अधिकारी जळगाव तसेच तहसीलदार, कृषी अधिकारी तसेच स्थानिक आमदार तथा माजी कॅबिनेट मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या कार्यालयामार्फत शासनास निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये अशी मागणी करण्यात आली की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही नागरिकांच्या सेवेत असून महाराष्ट्र शासनाने सी एस सी अंतर्गत खरीप व रब्बी पीक विमा नोंदणी संबंधित निर्देशित केले आहे की पीक विमा नोंदणी मात्र एक रुपयामध्ये शासन देणार असून त्यापोटी सी एस सी चालकांना चाळीस रुपये एवढी रक्कम शासनाने सी एस सी चालकांना देण्याचे सांगितले होते. परंतु आजपर्यंत कोणत्याही सी एस सी चालकांना पाच ते पंधरा रुपयेपर्यंत प्रति विमा पावती मिळालेली आहे. तरीसुद्धा शासनाने पीक विमा नोंदणी शुल्कात वाढ करून प्रति सातबारा शंभर रुपये याप्रमाणे कमिशन देण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांकडून अतिरिक्त शुल्क मागण्याची गरज पडणार नाही. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सी एस सी मार्फत देण्यात येऊन त्यापोटी प्रति अर्ज रुपये शंभर शासनाकडून कमिशन तात्काळ जमा करण्यात यावे. तसेच सेतूमधील सर्व सुविधा हे सी एस सी पोर्टलमधून सुरू करण्यात यावे, ज्यामुळे शासकीय कामे वेळेत पूर्ण होतील. तसेच सी एस सी चालकांना प्रतिमहा कमीत कमी वीस हजार रुपये मानधन देण्यात यावे. यांसारख्या अनेक मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास पुढील काही दिवसात बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा संघटनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. याप्रसंगी संघटनेचे उपाध्यक्ष प्रवीण कोतडकार, कोषाध्यक्ष अमरसिंग राजपूत, सचिव राजेश कासकुरे, प्रसिद्धी प्रमुख गजानन हिस्सल, श्याम क्षीरसागर, अरुण वानखडे, विशाल तडे, विशाल सपकाळ, विजय अवसरमोल, अक्षय पाटील, प्रसाद महाले, शहबाज खान व जळगाव तालुक्यातील सर्व सी एस सी इत्यादी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.